दोन कुटुंब एकमेकांच्या शेजारी राहत होती. त्यातलं एक कुटुंब हे खूप भांडखोर होतं, तर दुसरं कुटुंब अतिशय शांततेने आणि आनंदाने संसार करत होतं. एके दिवशी भांडण करणाऱ्या कुटुंबातली पत्नी शांत शेजाऱ्याच्या कुटुंबाचा तिला हेवा वाटला आणि तिच्या पतीला ती म्हणाली की तुम्ही त्या शेजाऱ्यांकडे जा आणि ते एवढे आनंदाने राहण्यासाठी नक्की काय करतात ते पहा. आपणच का भांडत बसतो मला काही कळत नाही. तिच्या सांगण्यावर नवरा तिथं गेला आणि शांतपणाने तो सगळं पाहू लागला. त्याला एक स्त्री फरशी पुसताना दिसली. अचानक किचनमधून कसला तरी आवाज आल्यावर ती किचनमध्ये गेली. त्याच वेळेस तिचा नवरा त्या खोलीकडे धावला. लक्ष नसल्याने जमिनीवर ठेवलेल्या बादलीला तो अडखळला आणि ते सगळं जे पाणी होतं ते त्या जमिनीवर पडलं, सांडून गेलं. सगळीकडे पाणी पाणी झालं. त्याची बायको किचनमधून परत आली आणि नवऱ्याला म्हणाली, मला माफ करा, ही माझी चूक होती की आज जाताना मी बादली हलवायला पाहिजे होती. यावर नवऱ्यानं उत्तर दिलं, नाही राणी, मलाच माफ कर, कारण माझं लक्ष त्याच्याकडं नव्हतं आणि त्यामुळं तुझं काम वाढलं. लपून बसलेला भांडण करणारा पती घरी परतला. त्याच्या पत्नीनं शेजाऱ्याच्या आनंदाचं रहस्य त्याला विचारलं. नवऱ्यानं खूप हसून उत्तर दिलं. तो म्हणाला की त्यांच्यात आणि आपल्यात फरक एवढाच आहे की आपण नेहमी स्वतःला बरोबर ठेवण्याचा आणि बरोबर दाखवण्याचा प्रयत्न करतो. चुकीसाठी आपण एकमेकांना दोष देतो, मात्र ते दोघंही स्वतःला सर्व गोष्टींसाठी जबाबदार धरतात आणि आपली चूक मान्य करतात. त्यामुळं इगो हा विषय तिथे नष्ट होतो. माझ्या सगळ्या आनंदियन्स मित्रमैत्रिणींनो, भावांनो, भगिनींनो, आनंदी आणि शांतीपूर्ण नात्यासाठी आपण आपला अहंकार, इगो दूर ठेवणं आणि आपल्या स्वतःच्या वैयक्तिक जबाबदारीचं भान ठेवणं आवश्यक आहे, नाही का? जसं त्यामध्ये सांगितलं, तो बादली पालथी झाल्यानंतर तो आरडाओरडा करू शकत होता किंवा ती बाई ही आरडाओरडा करून दोष देऊ शकत होती. पण याने काय झालं असतं? दोष दिल्यानं दोघांचं नुकसान झालं असतं, नातं बिघडलं असतं, वातावरण कलुषित झालं असतं. हा विषय प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच. कुटुंबामध्ये इतरांचा विजय हा आपलाही विजय असतो. जर आपण वाद घालून दुसऱ्या सदस्याचा अपमान केला तर तो त्याचा कमीपणा आणि पराभव नाही, तो तुमचा पराभव आहे, तो तुमचा कमीपणा आहे.
म्हणूनच आपण कुटुंबाला आहे ना तोडायला नाही तर जोडायला शिकलं पाहिजे. असं केलं ना आपण सगळे सुखी आणि शांत कुटुंबाचा एक भाग होऊ. मी पाहतो की घरामध्ये आपण आनंदाने राहूच, पण फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम या माध्यमातूनही आपण बऱ्याचदा नको त्या कमेंट्स करतो, लोकांची मनं दुखवतो. यानं काय साध्य होतं? यानं दुसऱ्याच्या हृदयातून शाप, ताप आणि कोपच बाहेर पडतात. त्यामुळे जास्तीत जास्त आनंद पसरवणं, जास्तीत जास्त चांगल्या गोष्टींचा विचार करणं, सहानुभूतीने वागणं, गर्व सोडणं हेच खरं तर सुखी जीवनाचं रहस्य आहे. तुम्हाला काय वाटतं ते जरूर कमेंट करून सांगा. आणि Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक नसेल केलं तर तत्काळ करा.